INDIA TIMES NEWSमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. परभणी येथे झालेल्या संविधानाची विटंबना तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत झालेला मृत्यू आदी घटनांच्या निषेधार्थ सर्वपक्षीय समस्त आंबेडकरवादी समाज अंबरनाथ यांच्या माध्यमातून तीव्र जाहीर निषेध मोर्चाचे आयोजन बुधवार दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी करण्यात आले होते. परभणी येथे झालेल्या संविधानाची विटंबना तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत झालेल्या मृत्यूच्या निषेधार्थ सर्वपक्षीय समस्त आंबेडकरवादी समाज अंबरनाथ यांच्या माध्यमातून काढण्यात आलेल्या तीव्र जाहीर निषेध मोर्चाला धनंजय सुर्वे, चंद्रकांत गांगुर्डे, ॲडव्होकेट स्वप्नील जाधव, दत्ता सरवदे, तेजस सरवदे, वरिष्ठ पत्रकार सुनील अहिरे, रोहित बनसोडे, सुधीर जाधव, आत्माराम तांबे, ॲडव्होकेट संदीप भराडे, बापू मिश्राम, अनिल गजभिये, अनिल गायकवाड, राजेश माने, पद्माताई इंगळे तसेच संगजा मेश्राम, प्रवीण गोसावी, ॲडव्होकेट कृष्णा रसाळ पाटील, रोहित प्रजापती असे व इतर अनेक मान्यवर उपस्थित होते. सदर निषेध मोर्चा अंतर्गत परभणी येथे झालेल्या संविधानाची विटंबनेस जबाबदार असणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करण्यात यावी, तसेच सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत झालेल्या मृत्यू जबाबदार असणाऱ्या संबंधित पोलीस अधिकारी तथा कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याबाबतचे लेखी निवेदन नायब निवासी तहसीलदार पाटील यांना देण्यात आले. Bureau report, India Times News.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा आरोपीला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. आरोपीला फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. दोषी निलंबित अधिकाऱ्याचं झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. दोषी अधिकारी निलंबन झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. दोषी अधिकाऱ्याचं निलंबन झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारतीय घटनेचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ये चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. निलंबन झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. संबंधित अधिकाऱ्याचं निलंबन झालंच पाहिजे,
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. अमर रहे, अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे, अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे, अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. भारतीय संविधानाचा, अरे भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
हम सब एक है, हम सब एक है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आज संविधान रक्षक समिती अंबरनाथच्या वतीने परभणी येथे जो संविधान प्रतिकृतीची जी विटंबना झाली आणि या विटंबनेमध्ये ज्या धर्मांध जातीवादी माथेफिरू बोलतात, तो माथेफिरू नसून तो धर्मांध व्यक्ती आहे आणि त्यांनी जी विटंबना केली आणि त्याच्यानंतर जो परभणीमध्ये प्रकार घडला, जो उद्रेक झाला आणि त्या उद्रेकाला शमवण्याचं काम महाराष्ट्र सरकारने आणि पोलिसांनी अतिशय शांतपणे करायला पाहिजे होतं, पण त्यांनी 2-3 दिवस घालवले आणि त्यामुळे हा उद्रेक उफाळून निघाला आणि त्याच्यामधून जो काही तोडफोड झाली त्या तोडफोडमुळे ज्या कार्यकर्त्यांवर लाठी चार्ज पोलिसांनी केला आणि घरामध्ये घुसून कोम्बिंग ऑपरेशन केलं, अक्षरशः कामधंदा करणारे शेतकरी लोकांनासुद्धा त्यांनी केलं आणि 140 लोकांवर गुन्हे दाखल केले. आणि त्या गुन्हे दाखल करत असताना जो मारहाण पोलीस कोठडीत झाला शहीद सोमनाथ सूर्यवंशीचा, तो हा पोलिसांकडून करण्यात आलेला खून आहे आणि तो पोलीस अधिकारी कर्मचारी जे त्याला जबाबदार आहेत यांच्यावर तुर्तास त्यांना निलंबित करावे आणि त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी अंबरनाथचे संविधानप्रेमी करतायत. आणि त्या अनुषंगाने आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा अंबरनाथ नगर परिषद तर तहसीलदार यांच्याकडे एक मोर्चा, निषेध मोर्चा घेऊन आलो आणि या मोर्चामध्ये अक्षरशः तरुण मंडळीने, महिलांनी पुढाकार घेऊन हे जे काम केलेलं आहे ते वाखाणण्यासारखं काम आहे. आणि आमची जी जी मागणी आहे की माजी न्यायाधीशांकडून याची चौकशी झाली पाहिजे आणि याला संबंधित असणाऱ्या सगळ्या लोकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांना निलंबित केले पाहिजे, ही मागणी घेऊन आम्ही इथे आलो आणि आजचा हा मोर्चा यशस्वी झाला. आपण सर्वजण आलात, आपलं सुद्धा मनापासून मी आभार व्यक्त करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
परभणीमध्ये जो संविधानाची मोडतोड करून त्याचा जो अपमान केला आहे त्या विरोधात प्रभाकर सूर्यवंशी व जो आपला भीम अनुयायी जो आंबेडकरी समाज आहे तो रस्त्यावर उतरला आणि त्याच्यानंतर जो काही प्रकार झाला, काही आंदोलनं झाली, त्याच्यानंतर प्रभाकर सूर्यवंशी ज्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं, सोमनाथ सूर्यवंशी यांना जेलमध्ये टाकण्यात आलं आणि जेलमध्ये टाकल्यानंतर त्यांना अमानुष मारहाण केल्यानंतर त्यांचा जो मृत्यू झालेला आहे, तर त्या मृत्यूची SIT चौकशी न करता न्यायालयीन चौकशी करावी अशी आमची भीमज्योत मित्र मंडळतर्फे व तसेच प्रकाशनगर रहिवासी संघ यांच्यातर्फे आमची मागणी आहे. आणि तसंच जे पण आमच्या आया बहिणांवरती अन्याय अत्याचार केलेला आहे त्यांचीसुद्धा चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात यावे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि संविधान हा एका कोणत्या जातीपुरती नाही आहे, हा बहुजन समाजासाठी आहे आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी रस्त्यावर उतरला पाहिजे आणि आपलं संविधान कसं अबाधित राहील याचीच प्रत्येकाने काळजी घेतली पाहिजे. संविधान फक्त हा एका जातीपुरती नाही आहे, हा देशासाठी आहे आणि देशाच्या प्रगतीसाठी, राज्याच्या प्रगतीसाठी, शासनासाठी, प्रशासनासाठी हा संविधान किती महत्त्वाचा आहे. या संविधानाचा परदेशामध्ये त्याची काय किंमत आहे त्यांना माहिती आहे, पण इथल्या लोकांना नाही आहे. फक्त या संविधानासाठी फक्त एक जात रस्त्यावर उतरत असेल तर त्या संविधानाचा मग काय फायदा? अरे, त्या संविधानाचा जर तुम्ही पुरेपूर जर अभ्यास केला तर त्या संविधानासारखं या देशामध्ये मौल्यवान कुठली वस्तूच नाही आहे. म्हणून या संविधानासाठी आम्हाला आमचा जीव गेला तरी आम्ही त्याच्यासाठी पण आम्ही तयार आहोत. आणि मी याच्यापुढे सांगतो की असे अन्याय अत्याचार कराल तर सगळे आम्ही एकत्र येऊन आमचं आंबेडकरी अनुयायांचा काय रोष आहे तो तुम्हाला जर पाहायचा असेल तर तुम्ही पाहू शकता. कारण का संघर्ष हा आमच्या पाचवीलाच पुजलेला आहे. आम्हाला काही फुकट मिळालं नाही. बाबासाहेबांनी आम्हाला जरी एवढं काही दिलं असेल तरी आम्हाला संघर्ष करूनच मिळवावा लागतो. हे आमच्यासाठी खूप दुःखाचे आणि याची गोष्ट आहे. तर मी माझे दोन शब्द येथेच संपवतो व प्रभाकर सूर्यवंशी सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा, तसेच आमच्या आया बहिणांना या जातीयवादी गुंडांनी म्हणतो मी जे मारहाण केले आहे त्यांच्यावरती पण दोष आरोप व्हावे व त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, हीच संविधान प्रेमींकडनं मी अपेक्षा बाळगतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय. आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा, महात्मा फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.